Gajanan Kirtikar यांच्यावर पक्षविरोधी भूमिकेमुळे कारवाईची शक्यता आहे. शिंदेंच्या शिवसेनेकडून गजानन कीर्तिकरांवर ही कारवाई केली जाऊ शकते. शिशिर शिंदे यांच्याकडून कीर्तिकरांच्या हकालपट्टीची मागणी करण्यात आली आहे. पंकज दळवी आपल्याला अपडेट देत आहेत. पंकज, काय तपशील? काही हालचाली घडतायत राजकीय गोटात? पंकज, माझा आवाज पोहोचतोय? कीर्तिकरांच्या प्रकरणी तक्रार झालेली आहे, राजकीय गोटात काय हालचाली घडतायत? काही तांत्रिक अडचणींमुळे त्याच्यापर्यंत आवाज पोहोचत नाहीये. मात्र amol kirtikar, gajanan kirtikar यांचे पुत्र amol kirtikar हे ठाकरेंच्या शिवसेनेकडून रिंगणात होते. मात्र त्यावेळेला त्यांनी पक्षविरोधी भूमिका घेतल्यासंदर्भात आरोप त्यांच्यावर करण्यात आले. शिशिर शिंदे यांनी हे आरोप केलेले आहेत आणि त्यानंतर त्यांच्यावर कदाचित कारवाई होऊ शकते. दरम्यान मुलाला बिनविरोध निवडून आणण्याचा गजानन कीर्तिकरांचा डाव असल्याचा आरोप दरेकरांनी केलाय. प्रवीण दरेकर यांनी gajanan kirtikar यांच्यावर हा गंभीर आरोप केलेला आहे.
नाही, आज होती सगळ्या घडामोडी. म्हणजे ही कुठली आपसातली स्पर्धा नव्हे. माझी आणि गजाभाऊंची एकमेकांना पदावरून खाली घेतल्यासाठी वगैरे ही स्पर्धा नाही आहे. ही स्पर्धा पक्षात चांगलं वातावरण राहावं यासाठीच सगळ्यांनी प्रयत्न करण्यासाठीची ही स्पर्धा आहे. पक्ष पुढे जावा, आपल्या वक्तव्याने, आपल्या कृतीने पक्षाची कोणत्याही प्रकारे हानी होणार नाही याची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे.
मला काय मातोश्रीकडून काय मिळवायचं आयुष्यात आणि एकनाथ शिंदेकडून काय मिळवायचं असं काही नाही राहिलेलं, पण विचारपूर्वक सोडलेली आहे मी. आणि हकालपट्टी करा म्हणून मागणी केलेली आहे, पत्र दिलेलं आहे. हा पक्षांतर्गत विषय आहे, हा चव्हाट्यावरती मांडायचा नसतो.
gajanan kirtikar हे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत, त्याचा आम्ही सर्वजण सन्मानच करतो. घरातलं राजकीय वातावरण जर पाहिलं तर एकीकडे मुलगा खासदारकीला उभा आहे, घरातलं कुटुंब त्या साईडला आहे, हे एका साईडला आहेत, त्यांनी सायलेंट ही भूमिका घेतली पाहिजे होती. एखाद्या मतदारसंघापर्यंत बोलणं हे उचित आहे, परंतु महाराष्ट्राच्या राजकारणावर भाष्य करणं अशा वेळेला मला वाटतं पक्षासाठी योग्य नसतं, असं माझं वैयक्तिक मत आहे.
माझा तर जाहीर आरोप आहे की गजानन कीर्तिकरांचा कट होता. एकनाथ शिंदेकडून उमेदवारी मिळवायची, amol kirtikar समोर gajanan kirtikar उमेदवार राहतील, दुसरा कोणी उमेदवार नसेल आणि विड्रॉवलच्या वेळेला gajanan kirtikar फॉर्म विड्रॉ करणार आणि बिनविरोध आपल्या मुलाला त्या ठिकाणी खासदार म्हणून निवडून आणायचं, अशा प्रकारचा पूर्वनियोजित कट होता, असा माझा स्पष्ट आरोप आहे.
मला असं वाटतं हकलपट्टीची मागणी कोण करतोय तो सुद्धा महत्त्वाचा आहे की जो पहिल्यांदा शिवसेनेत होता, नंतर मनसेत गेला, नंतर परत शिवसेनेत गेला, नंतर परत आता शिंदे सेनेत गेला, अशा जर का दलबदलू वारंवार दलबदलू माणसांकडनं जर का अशा पद्धतीची मागणी होत असेल तर मला असं वाटतं हे त्यांच्या पक्षाच्या नेतृत्वाने ते चेक करायला पाहिजे की नक्की हा कशासाठी करतोय. माझा तर आरोप आहे की येणाऱ्या काळामध्ये लवकरच राज्यपाल नियुक्त विधान परिषदेच्या सीट डिक्लेअर होणार आहेत किंवा येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये परत पदवीधर मतदारसंघ मुंबईचा डिक्लेअर होणार आहे. ते मिळवण्याकरता तर हे काहीतरी आरोप करत नाहीत ना लाईव्ह लाईटमध्ये यायला, हे त्यांच्या नेतृत्वाने पहिले चेक करावं.